आहे. प्रत्येक ठिकाणी सगळे भगवंताचं वास्तव्य आहे. देवाला काय आवडतं? आवडी देवाशी तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस. नुसतं देवाचं नाव घेऊन चालणार नाहीये. शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला. हा. आणि आपलं जीवन निर्मळ व्हावं, पवित्र व्हावं म्हणून काय करायला पाहिजे? आज काय परिस्थिती आहे? जे खाऊ नये ते आपण खातो, जे पिऊ नये ते पितो. मग या देहामध्ये कोण आहे? तो जगाचा मालक इथं बसलेला आहे. मग त्याला जे आवडेल तेच आपण त्याला द्यायला पाहिजे ना. आपण काही भरतो नाही बापू, काही भरायला लागलो याच्यामध्ये. आज मांसाहारामध्ये, मांसाहारामुळे तुम्हाला सांगतो ऐंशी टक्के माणसाच्या अडचणीमध्ये. टीका करत नाही मी कोणाची, लक्षात ठेवा. पूर्वी होतं का असं काही काका? पूर्वी अगदी म्हणतात काय पटकी वगैरे होती, असं काय, बाकी काय आजार होता का नाही. आता काय परिस्थिती आहे? अहो बारा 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 पंधरा पंधरा वर्षाच्या मुलांना आज आता अटॅक येत आहे. काय परिस्थिती निर्माण झालेली आहे, कशाचा परिणाम आहे? जाता आता आणखी सांगून जातो, ऐका. जोपर्यंत आपला आहार शुद्ध होत नाही, आपला आहार शुद्ध नाही माय बापू. आहार सात्विक ठेवा. आहार जर सात्विक असेल, प्रत्येक पडणारं पाऊल तुमचं चांगल्या मार्गाने पडेल. याच्याकरता चांगलं खा. जोपर्यंत तुम्ही चांगलं खात नाही तोपर्यंत तुम्हाला चांगली बुद्धी होणार नाही. ज्या पद्धतीचं तुम्ही अन्न खाल त्या पद्धतीचं तुमचं रक्त बनणार आहे, त्या पद्धतीची तुमची बुद्धी होणार आहे. म्हणून चांगलं खा, चांगलं खा, हा वाईट खाऊ नका. हे शरीराला कशाची गरज आहे हो? जर भगवान परमात्मा आपल्या हृदयामध्ये आहे, पांडुरंग परमात्मा चोवीस तास इथं बसलाय, मग त्याला काय लागतं तेच त्याला द्या. आणि नको असेल तर ते तुम्ही त्याला द्यायला लागला तर आपल्याशी भटकंती चालू होईल. जीवनामध्ये सुख शांती समाधान आपल्याला लाभणार. पण पहिला आहार, माणसाच्या जीवनामध्ये आहार सात्विक पाहिजे. जे खातो ते चांगलं असावं, स्वच्छ असावं, कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये दोष नसू नये, म्हणून सात्विक आहार घ्या. मांसाहार हा कोणाचा आहार आहे? एखाद्या गाई पुढे तुम्ही एक ते आपल्या मांसाहाराचं ताट ठेवा, काही खाईल का? बोला ना बाळांनो, काही खाईल का?
नाही.
का खाणार नाही? त्याला ज्ञान आहे का?
नाही.
मग या जगामध्ये सर्वात सर्वात ज्ञानी कोणी? मनुष्य प्राणी हा सर्वात ज्ञानी आहे. त्याला ज्ञान आहे, त्याला नाती गोती सगळं काही गोष्टी कळतात, ज्ञान आहे. पण ज्ञानी माणसानं जर असं वागलं तर चालेल का? म्हणून अगोदर आहार बदला. शुद्ध सात्विक आहार असेल तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कुठल्या प्रकारची कमतरता होणार नाही. म्हणून माऊली या ठिकाणी सांगतात, विषय विषयाचा परिपाडू, गाण्याचे विषय बाजूला टाका, तिलांजली द्या, त्याची होळी करा आणि मग काय होईल तर गोड परमार्थ लागे कडू.
हा अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. अरे बाबा, अमृतासारखं नाव आहे, अमृतासारखं गोड असं नाव आहे. हे नाव घेतल्यानंतर काय कमी पडणार आहे? गोड परमार्थ लागे कडू. आता कडू वाटणारा परमार्थ नामस्मरण घेतल्यानंतर आपल्याला गोड वाटेल. कडू विषय तो गोडू जीवाशी झाला, साध सोपं आहे महाराज. म्हणून मायबाप हो, आता आपल्या हरिपाठाची वेळ झाली, मी फार लांबवणार नाहीये. विशेष विषयांचा पडी पाडू गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. जे काय बोललं असेल ते माऊलीचं आहे, तुकोबरायचं आहे. एखादी बोलता बोलता जर चूक झाली असेल तर मी तुमच्या मुलाप्रमाणे आहे, मला क्षमा करा. कार्यक्रमाचे उर्वरित आपले दोन दिवस राहिलेले आहेत. तिथं बसलेले सर्व पारायणातील बसलेली मुलं मुलं वाचक, तुम्हाला बाळांना मानावं एवढे धन्यवाद तुम्हाला द्यावे एवढे थोडेच आहेत. खरोखर छोटी छोटी मुलं आहेत, पण अतिशय चांगल्या प्रकारे वाचन चालू आहे. मुलांचं सहकार्य, मुलं हरिपाठाला येतात आणि खरोखर आनंद आहे. आपलं पारायण बरोबरीनं उत्तर उत्तर त्याची वाढ व्हावी, यापेक्षाही चांगल्या पद्धतीनं पारायण व्हावं अशी भगवंताची प्रार्थना करतो. सर्व पारायण कमिटीतील कार्यकर्ते मंडळी, आमचे साहेब वगैरे, काका वगैरे सगळे बसलेले, त्यांच्या कोटी माझे कोटी कोटी प्रणाम. सर्व माझ्या माता भगिनी, बाहेर गावावरून आलेले आमचे सर्व गायक वादक, सर्व संत मंडळी, तुम्हा सर्वांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो आणि झालेली सेवा माऊलीच्या चरणी अर्पण करतो. ऐका बाळांनो, वाचक मंडळी, उद्या आपलं दीप प्रज्वलन आहे. पारायण कमिटीनं आपल्याला वेळ दिलेली सात ते आठ. पूजेचं साहित्य काय लागतं ते मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. उद्या येताना पूजा बरोबर घेऊन यायची आणि पूजेचं साहित्य ज्याच्याकडे नाही त्याने घरी थांबायचं नाही, तरी सुद्धा यायचंय. शेजारच्या ताटातली घेऊन पूजा करायची, लक्षात ठेवा. बरोबर सात ते आठ वेळ त्या पूजेला यायचंय आणि आता सर्वांनी हरिपाठाला थांबायचंय. पुनश्च एकदा तुम्हा सर्व साधू संत मायबापांचं दर्शन घेतो. या ठिकाणी पूर्णविराम करतो. कसा आहे का आता विश्राम केले येणे यज्ञ तोषाले दोषोनी मदव्यावे
जे गणपती जातो तया सप्तमी रविवारो उठा परसरे चढो मैत्र जीवांचे दुष्टाचे धीर जाओ विश्वसदन
फळांची गणपती संतो तया सप्तमी रती वाहो.
विश्वसदर्पण.
होते.
चेतना चिंतामणी चेताहो
किंबहुना सुखी पूर्ण होई त्रिलोकी भगवान पुरुषी अखंडित आत्मजे विशेष लोकी विचार दृष्टी ओवाळी एक मने आओ आओ ज्ञानदेव सुखिया झाला. एने ज्ञानदेव सुखिया झाला. एने ज्ञानदेव सुखिया झाला. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शास्त्री रंगनाथ महाराज की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर महादेव. जय श्रीराम. जय श्रीराम.
धन्यवाद. आता पुढचे कार्यक्रम कार्यकर्ते मंडळी सांगतील. तुम्हा सर्वांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. रामकृष्ण हरी. आता या ठिकाणी सामुदायिक हरिपाठ होईल. हरिपाठाकरता सर्वांनी पुढे आता या ठिकाणी साहेब पुढचं नियोजन आपल्याला सांगतील. तुम्हा सर्वांना धन्यवाद. रामकृष्ण हरी. हरिपाठाला सर्वांनी हजर राहा. चला सर्व गायक.